महत्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या चार हजार रुपये जमा होणार आहेत. पीएम किसान सन्मान आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे हे पैसे जमा होतील.
पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अखेर आता तारीख सरकारने फिक्स केली आहे, पण पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, ही माहिती स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितली आहे. त्यांनी तात्काळ आदेश दिलेले आहे की तात्काळ शेतकऱ्यांनी ही महत्त्वाची पाच कागदपत्रे जमा करावी तरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. आता कोणते आहेत ते पाच कागदपत्र जे जमा केल्याशिवाय तुम्हाला हप्ता मिळू शकत नाही? सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, जर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता व पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मिळवायचा असेल तर शेतकऱ्याला पाच महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी लागणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आता कोणती आहेत ती पाच कागदपत्रे हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला तर माहीतच आहे, पीएम किसान योजना ही पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची योजना आहे. त्याच या धर्तीवर नमो शेतकरी योजना उभी राहिली आहे. म्हणजे की पीएम किसान योजनेचे प्रत्येक अटी व नियम नमो शेतकरी योजनेला लागू होतो. म्हणजे की जर तुम्हाला चार हजार रुपयांचा हप्ता जर हवा असेल तर सरकारने सांगितलेले पाच महत्त्वाचे डॉक्युमेंट तुम्हाला अगदी आज जमा करून ठेवावे लागणार आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. आता बघा, एकवीसव्या हप्त्याचे वितरण पाच नव्या नियमांनुसार होणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना विसावा हप्ता जरी मिळत असेल तरी बघा आता तुम्हाला विसावा हप्ता तुम्हाला मिळ मिळालेला आहे, पण आता खुश होण्यासारखं काही नाही. आता विसावा हप्ता जसं तुम्हाला मिळाला तसा एकवीसवा हप्ता तुम्हाला मिळणार नाही असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता दोन वेगळ्या याद्या जाहीर करण्यात आल्या आहे. पहिल्या यादीमध्ये असे शेतकरी आहे जे पात्र आहेत, जे या नवीन लावलेल्या पाच नियमांमध्ये बसतात, आणि दुसरी यादी अशी आहे ज्यामध्ये की शेतकरी बसत नाही. आता बघा शेतकरी बांधवांनो, ज्यांना हप्ता येणार, पण बघा या ठिकाणी दुसऱ्या यादीमध्ये असणारे जे काही शेतकरी आहे त्यांची संख्या सर्वाधिक आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्वाधिक शेतकरी आहे, तर त्यांना आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता मिळणार नाही. एकवीसव्या हप्त्याचे वितरण पाच नव्या नियमांनुसार होणार असल्याचे सरकारने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. हे पाच कागदपत्रे जमा करावे लागणार आहे तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे. पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्त्याबाबत पाच नियम आता लावण्यात आल्यामुळे महाराष्ट्रामध्ये लाखो शेतकरी आता लाभापासून वंचित राहणार आहे.
त्यामुळे तुम्हाला जर पीएम किसान योजना व नमो शेतकरी योजना याचा जर लाभ मिळवायचा असेल तर नेमकं काय करायचं आहे हे जाणून घेतल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण की तुम्हाला वाटत असेल आपोआप हप्ता जमा होईल, परंतु यावेळी तसं काही होणार नाही. कारण पीएम किसान योजनेच्या हप्त्याबाबत मोठी धक्का देणारी बातमी आता समोर आली आहे. अठ्ठेचाळीस तासांच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे, पण यावेळेस तपासणी अगदी वेगळ्या पद्धतीने सुरू झाली आहे, ज्यामध्ये एक मोठा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आता शेतकऱ्यांसाठी आहे. तुम्हाला हे पाच कागदपत्रे जमा करावे लागणार तरच तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे दोन हजार व पीएम किसान योजनेचे दोन हजार असे टोटल चार हजार रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा होत आहेत. तर मग शेतकरी बांधवांनो, लगेच ते कागदपत्रे जाणून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, कारण की शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितलेले पाच नियम अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांच्या घरात प्रत्येक कुटुंबाला प्रत्येक सदस्य हप्ता घेत आहे, त्यामुळे सरकारने पाच विशेष नियम लागू केले आहे, ज्यामुळे जे शेतकरी या पाच नियमांमध्ये बसत असतील बघा त्या शेतकऱ्याला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे आणि जे काय दुसरे शेतकरी आहे त्यांना हप्ता मिळणार नाही. बघा, हप्त्याचे पैसे मिळणार. दोन याद्या सरकारने जाहीर केल्या. पहिल्यांदा सरकारने जाहीर केलेले आहे. बघा, आता या ठिकाणी मोदी साहेबांनी यावर सहा केलेल्या आहेत. शेतकरी बांधवांनो बघा, आज या ठिकाणी सही देखील झालेली आहे. तुम्हाला तात्काळ या ठिकाणी ही पाच कागदपत्रे जमा करावी लागणार आहे, अन्यथा तुम्हाला कोणताही निधी मिळणार नाही असं मोदी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्यांच्या खात्यात आता या ठिकाणी विसावा हप्ता आला असेल तर त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी, पटकन एक काम करून घ्या. सरकारने सांगितल्याप्रमाणे नियमांमुळे आता या ठिकाणी तुमचा हप्ता अडकणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तात्काळ या ठिकाणी अठ्ठेचाळीस तासांच्या आधी बघा हे पाच कागदपत्रे तुम्हाला जमा करायचे आहे. ते जमा केल्यावरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. आता शेतकऱ्याला दुसऱ्या यादीतल्या शेतकऱ्याला आता सांगण्यात आलं, जर तुम्ही पात्र व्हायचं असेल तर तुम्ही नेमकं काय करायचे, कोणते पाच कागदपत्रे जमा करायचे की जेणेकरून एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, सगळी सविस्तर माहिती आता आपण अगदी एका मिनिटामध्ये पाहून घेऊया. पहा मग काय, कोणते पाच नवीन नियम आणि कोणते अटी घालण्यात आले आहे, कोणते कागदपत्र दिल्यानंतर तुम्हाला हप्ता जमा होणार आहे, सगळं काही आता आपण सविस्तर पाहणार आहोत. बँकांना एक नवा नियम लागू झाला. सगळ्या बँकेच्या खात्यात हे पैसे येणार नाही. काही बँकांचे खाते म्हणजे की जवळपास दहा ते पंधरा खाती जी आहे ती या योजनेतून अपात्र करण्यात आलेली आहे. त्यामुळेच आता सरकारनं तुमची पात्रता सिद्ध करण्यासाठी पाच नियमांनुसार कागदपत्राची मागणी केली आहे.
आतापर्यंत सगळ्या शेतकऱ्याला सरसकट पैसे यायचे. विसावा हप्ता देखील तो सरसकट सर्व शेतकऱ्याला मिळाला होता, परंतु आता एकविसाव्या हप्त्याला तसं काही होणार नाही. आणि जर पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता नाही मिळाला तर नमोचा पण हप्ता मिळत नाही, कारण पी एम किसान योजनेच्या आधारावरच नमो शेतकरी योजना उभी राहिलेली आहे, जे की एकनाथजी शिंदे यांनी सुरू केलेली आहे. दहा एकरच्या आसपास बघा शेतकरी बांधवांनो, आता नियम या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. तर एक गुप्त पद्धतीने तपासणी केली आणि बघा शेतकरी बांधवांनो, आता या ठिकाणी सरकारच्या लक्षामध्ये आले बरेच शेतकरी श्रीमंत आहे, बरेच शेतकरी पाच पाच दहा एकरच्या आसपास त्यांची शेती आहे. बऱ्याचशा घरामध्ये महिला देखील लाभ घेतात, पुरुष देखील लाभ घेतात, मुलंही लाभ घेतात, वेगवेगळ्या योजनांचे पैसे घेतात, म्हणजे की लाडकी बहीण योजनेचे पण पैसे घेतात, निराधार योजनेचे पण पैसे घेतात. बघा या सर्व योजनाचे पैसे घेऊन घरकुलही घेतात. बघा असं या ठिकाणी सर्व योजनांचा लाभ घेतात आणि तरीही त्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता येतो. अशा शेतकऱ्याला मग ओळखण्यासाठी सरकारनं पाच नियमांची खात्री लावलेली आहे. या अंतर्गत पाच कागदपत्राची मागणी केली जात आहे. मग कोणते पाच कागदपत्र आहे, कोणते पाच नियम आहे की ज्या नियमानुसार एकविसवा हप्ता व आठवा हप्ता दोन्ही हप्ते शेतकऱ्याला मिळणार आहे. बघा दुसऱ्या यादीमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांनी आता यादी पाहिल्याशिवाय अजिबात व्हिडिओ बंद करायचा नाही, कारण की बघा सरकारने हे महत्त्वाचे नियम अत्यंत भयंकर जोडलेले आहे. जर तुम्ही जर हा नियम जाणून नाही घेतला तर तुम्ही लाभापासून वंचित देखील राहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचा पहिला नियम म्हणजे की बघा याच बँकेमध्ये लाभ येणार. आता बघा पंधरा बँकेमध्ये हा लाभ येणार आहे. सगळं काही सविस्तर सांगतो पहा. सर्वात आधी आपण बँकांची यादी पाहणार आहोत. बघा पूर्वी पी एम किसान योजनेचे हप्ते सगळ्या बँकेमध्ये यायचे, जिल्हा बँकेमध्ये यायचे, छोट्या मोठ्या बँकेमध्ये. इथून पुढे फक्त नॅशनलाइज बँकेमध्ये पैसे येणार. बघा शेतकरी बांधवांनो, दहा ते पंधरा अशा बँका आहे की ज्यांचं नाव आता या योजनेमधून वगळण्यात आले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्षपूर्वक बघायचे आहे, कारण की पाच नियमांची माहिती घेतल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ अजिबात बंद करायचा नाही. बघा अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला पटकन हे काम करून घ्यायचे आहे. बघा तरच तुम्हाला हप्ता जमा होणार आहे. मग कदाचित बाकीच्या शेतकऱ्यांना हप्ता मिळेल आणि तुम्हाला हप्ता मिळणार नाही. पहा सरकारने वेगवेगळं सांगितलेलं आहे, वेगवेगळे नियम जाहीर केलेले आहे, वेगवेगळे नियम लावलेले आहे. आता तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, लक्षपूर्वक आता पहिला नियम आहे पी एम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्यासाठी तो नियम खास या ठिकाणी करून सगळ्या देशातल्या शेतकऱ्यांसाठी आणि राज्यामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. पहा सरकारने एक कागद या ठिकाणी गेल्या सहा महिन्यापासून शेतकऱ्याला काढायला लावला होता. एकूण हप्त्याच्या वेळेस सांगितलं होतं विसाव्या हप्त्यासाठी तुम्हाला हा कागद काढावा लागणार. बघा आता या ठिकाणी परंतु सरकारने विसावा हप्ता दिला तर एकवीसव्या हप्त्यासाठी तो कागद लागणारच आहे. बघा आता या ठिकाणी एकवीसव्या हप्त्यामध्ये त्याचीच मोठी अडचण तयार होणार आहे. हे कागदपत्र आता तुम्ही जर काढलं नसेल तर तुम्हाला एकवीसवा हप्ता मिळणार नाही. बघा म्हणजे की कुठले हप्ते जमा होणार नाही. पाच कागदपत्रापैकी हे पहिलं कागदपत्र एक आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता ते कोणतं कागदपत्र आहे तर पहिला नियम सरकारने जो काय लावलेला आहे तो म्हणजे की फार्मर I D card. आता फार्मर I D card ज्यांना ज्यांना काढावं लावलं होतं, काही शेतकऱ्यांनी काढलं, आता त्यांनी काढलं त्याच्यासाठी ठीक आहे, पण ज्यांनी काढलं नाही त्यांच्यासाठी धक्कादायक बातमी पहा. जे फक्त अर्ज करून बसले आहे बघा, आणि या ठिकाणी कार्ड तुम्हाला आतापर्यंत भेटलंच नाही, हातामध्ये आलं नसेल, कार्डाचा नंबर आला नसेल तर तुमचा पी एम किसान योजनेचा हप्ता आता बंद होणार आहे. सरकारनं अठ्ठेचाळीस तासाच्या आधी बघा या ठिकाणी महत्त्वाचं काम करायचं सांगितलेलं आहे. बघा तुम्ही या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी अर्ज करून ठेवा आणि कागदपत्र काढून ठेवा. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे फार्मर I D कार्डवर बऱ्याच लोकांची शेतजमीन असते. फार्मर I D कार्डवर आता हप्ते पूर्णतः लिंक करण्यात येणार आहे. तुमचा सातबारा असतील, तुमच्या सगळ्या योजनेचा लाभ तुम्हाला किती रुपये मिळतो हे सगळं आता फार्मर I D कार्डवर त्याची नोंद होणार आहे. जर तुम्ही फार्मर I D card काढले नसेल तर तुम्ही यामधून अपात्र ठरणार आहात. अर्ज जरी केला असेल तरी तुम्हाला मिळालेले नसेल, पण तुम्ही अर्ज जरी केला असेल तरी तुम्हाला हप्ता जमा होणार नाही. तुमचा हप्ता तो बघा वगळला जाणार आहे असं सरकारने या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा आता हा पहिला नियम आणि पहिलं कागदपत्र. आता दुसरं कागदपत्र जे आहे उत्पन्नाची मर्यादा. पहा पूर्वी सरसकट जो आहे तो या ठिकाणी लाभ द्यायला जायचा बघा, परंतु आता असं काही होणार नाही. बघा आता या ठिकाणी सरकारने सांगितलं आहे म्हणजे की बघा या ठिकाणी सरकारच्या म्हणण्यानुसार शेती पाच एकरपेक्षा कमी असतील तर लाभ दिला जाईल, परंतु बघा जर पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर लाभ मिळणार नाही. एकवीसव्या हप्त्यासाठी उत्पन्नाची अट आता असणार आहे. मग आता कोणते उत्पन्न लागणार आहे बघा आणि किती उत्पन्न लागणार आहे हे सगळं काही सविस्तर सांगतो. आता पहा पहिलं झालं फार्मर I D card, दुसरं झालं उत्पन्न. आता उत्पन्नाच्या अटीनुसार तुम्हाला एक दोन कागदपत्र द्यावी लागू शकतात. आता पहिलं म्हणजे तुमचं रेशन कार्ड, केसरी किंवा प्युअर रेशन कार्ड असेल तर तुम्हाला जवळपास पन्नास टक्के तुम्ही दोन नंबरच्या नियमांमधून बाहेर निघता. आता रेशन कार्डमध्ये पिवळे आणि केसरी असेल तर काही शेतकऱ्याला हरकत पडणार नाही, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असून त्या ठिकाणी त्यांचा उत्पन्नाचा दाखला द्यावा लागेल, कारण की त्यांचं उत्पन्न जास्त जर असेल बघा तर त्यांना निधी मिळणार नाही. तिसरी अट ज्यामध्ये नव्याण्णव शेतकऱ्या टक्के शेतकऱ्यांना आता प्रॉब्लेम राहणार आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, आता नव्याण्णव टक्के शेतकरी असे आहे जे या तिसऱ्या नियमांमध्ये अडकणार आहे. बघा आता या ठिकाणी जो प्रॉब्लेम येणार आहे ती म्हणजे बऱ्याचशे योजनेचे पैसे घेताना लाडकी बहीण योजनेचे पैसे घरामध्ये येतात, वयोश्री योजनेचे पैसे येतात, श्रावण बाळ योजनेचे पैसे येतात, निराधार योजनेचे पैसे येतात. तर अशा लोकांना हमीपत्र द्यावे लागणार आहे, जेणेकरून आम्हाला बघा एकाच योजनेचा लाभ मिळावा. म्हणजे की एकाच घरामध्ये असे काही कुटुंब राहते जे सर्व योजनेचा लाभ घेतात. तर मग बघा आता जो काय पुढचं आणि महत्त्वाचं कागदपत्र आहे ते म्हणजे की पॅन कार्ड. बघा पॅन कार्ड देखील तुमचं नाव लागणार आहे. बघा त्यानंतर अपडेट, बघा तुमचं आधार कार्ड अपडेट आहे का हे देखील जाणून घ्या. जर आधार जर अपडेट नसेल तर तुम्हाला अडचण येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा नियम जो काय आहे तो म्हणजे की बँक सीडिंग ॲक्टिव्ह किंवा बँक लिंक आहे का, बँक खात्याला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का हे पुन्हा एकदा तुम्हाला चेक करावे लागणार आहे. बघा कारण की सगळे ओके जर तुमचं निघलं तरच तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के निधी रक्कम जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठे नियम सरकारने आता लावलेले आहे. हे नियम जर तुमच्यासाठी पात्र ठरत असतील तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम येणार आहे. उद्या तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के दोन्ही योजनांचे मिळून या ठिकाणी हप्ता रक्कम आता जमा होत आहे. सरकारने सर्वात मोठी बातमी दिली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ही होती आताची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.